तळेगाव येथील गाव तलावात विराजमान झालेल्या मा दुर्गेच्या दर्शनाचे भाविकांना आकर्षण. तळेगाव येथे तलावात मा दुर्गेच्या मूर्तीची स्थापना. तलावात बोटच्या साहाय्याने घेतले जाते देवीचे दर्शन. सर्वत्र नवरात्रोत्सव साजरा केला जात आहे. अशात WARDHA जिल्ह्यातील तळेगाव टालाटुले येथे गावकऱ्यांनी गाव तलावाच्या मध्यभागी मा दुर्गेची मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे. विस्तीर्ण तलावात स्थापन केलेल्या देवीच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होते आहे. तलावाच्या मध्यभागात विराजमान झालेल्या देवीच्या दर्शनासाठी भाविकांना मंडळाने उपलब्ध केलेल्या नावेतून जावे लागते. नावेतून मंदिरापर्यंत पोहोचत भाविक दर्शन घेतात, तर आरतीच्या वेळी मात्र देवीचे हेच मंदिर तलावाच्या काठावर येते. असा सुंदर देखावा येथे नवयुवक दुर्गा मंडळाने साकारला आहे. गेल्या काही वर्षापासून तलावातील या देवीच्या प्रतिष्ठापनेची सर्वत्र कौतुक आहे. त्यामुळे दूर दूरून येथे लोक दर्शनासाठी येत असतात. अठरा एकर क्षेत्रावर हा मोठा गाव तलाव आहे. तलावाच्या अवतीभोवती मोकळी जागा उपलब्ध आहे. असं एकूण चोवीस एकर क्षेत्रात नवरात्रोत्सव, रोषणाई, आकर्षण, सजावट, प्रबोधनात्मक कार्यक्रम केले जातात.
ते म्हणजे तलावात आम्ही जे द- दुर्गादेवी बसवत आहोत, त्या देवीचं एक खास या तळेगाव टालाटुलेमध्ये एक वैशिष्ट्य बनलं आहे की त्या देवी आरती करता अगदी तलावाच्या काठाजवळ येत असते. आरती झाल्याबरोबर ती परत तलावाच्या काठावरून वापस जात असते. तेच आकर्षण बघण्याकरता खूप बाहेरून लोक इथे. ते देवीच ॲटोमॅटिक अशी काठाच्या जवळ अशी स्लो प्रमाणात येत असते. त्याच्यामुळे असं आकर्षण प वाटते लोकांना की ते देवीच येत आहे बाहेर पूर्ण मंदिरासहित.